आपण पाहत आहात national circle news.
Pahalgam येथील हल्ल्यानंतर भारत पाक युद्धावेळी केंद्र सरकारकडून राबविण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशानंतर भारतीय सेनादलाच्या शौर्याचे कौतुक व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रविवार रोजी सायंकाळी पाच वाजता नेरपिंगळाई येथे तिरंगा यात्रा आयोजन समितीच्या वतीने नेरपिंगळाई शहरातून tiranga rally काढण्यात आली. या रॅलीला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यापूर्वी बाजार चौकात भारत मातेच्या फोटोचे पूजन करण्यात आले. त्यानंतर तिवसा मतदारसंघाचे aamdar rajesh wankhade व भारतीय जनता पार्टीचे रविराज देशमुख यांच्या हस्ते माजी सैनिकांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व भव्य तिरंगा रॅलीला नागरिकांनी हातामध्ये राष्ट्रीय ध्वज घेऊन सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. नंतर राष्ट्रगीताने रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीला तिवसा विधानसभेचे aamdar rajesh wankhade, जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख, आरतीताई वानखडे व समस्त गावकरू गावकरी मंडळी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या एकता रॅलीला उपस्थित होते. tiranga rally दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले हे कर्मचाऱ्यासह बंदोबस्ताकरता हजर होते. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
आणि दहशतवाद्यांनी जे कृत्य केलं, आपल्या आई बहिणीचा सिंदूर उजाडला, त्यासाठी भारताच्या तिन्ही सेनेने ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी स्थळांना उद्ध्वस्त केलं. आजची ही tiranga rally फक्त एवढंच सांगण्यासाठी आहे की आम्ही सर्व जनता, या भारतातली एकशे चाळीस कोटी जनता, त्या- त्याच्याबद्दल आपण अ, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. यासाठी सर्वजण आपण या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालो होतो आणि अशीच तिरंगा रॅल्या या संपूर्ण भारतभर निघत आहे आणि आपण सर्व या तिरंग्याच्या पाठीशी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी आणि आपल्या देशाचे तिन्ही दलं, स्थळसेना, वायुसेना आणि जलसेना, या तिन्ही दलाच्या पाठी आपण सर्व जनता उभी आहोत आणि अ, तुम्ही जे जे कराल.